पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरण ताजा असतानाच आणखी एका बलात्काराच्या घटनेमुळे पुणे हादरलंय एका अकरा वर्षीय मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय ही धक्कादायक घटना पुण्यातील वारजे भागात घडली आहे मुलगी भर दुपारी दुकानात गेली नंतर दोघांनी मुलीचं अपहरण करून तिला लॉजवर नेत लैंगिक अत्याचार केला या प्रकरणी पोलिसांनी आरोपींवर गुन्हा दाखल केलाय नेमकं घडलं काय एकवीस मार्चला दोन आरोपींना पोलिसांनी अपहरण आणि बलात्कार केल्याप्रकरणी अटक केली राहुल विनोद कुमार गौतम आणि त्याचा साथीदार मित्र अविनाश अशोक डोंपल्ले असं आरोपीचं नाव दुपारी साडेबाराच्या दरम्यान अल्पवयीन मुलगी दुकानात निघाली होती यावेळी दोघे आरोपी दुचाकीवरून आले नंतर दोघांनी मुलीला जबरदस्तीनं दुचाकीवर बसून अपहरण केलं त्यानंतर लॉजवरने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला लैंगिक अत्याचार करत असताना राहुल गौतम या आरोपीनं मुलीला धमकी दिली तू माझ्याशी विवाह कर नाहीतर तुला मारून टाकेन अशी धमकी दिली या घटनेची माहिती पीडित अल्पवयीन मुलीनं आपल्या आई दिली त्यांनी पोलीस ठाणे गाठत आरोपींविरोधात तक्रार दाखल केली या प्रकरणी आरोपीसह लॉजचे मालक भगवान दत्ता मोरे आणि लॉजचा व्यवस्थापक टिकाराम चपाघ यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला या प्रकरणी पोलिसांनी एकूण चार जणांना अटक केली